आमदार विजय देशमुख मालक मतदान केंद्रावर भेट आणि चर्चा झाली. यावेळी मतदारांमध्ये मोठी उत्कृष्टता. प्रतिनिधी जगदीश कोरीमठसह सोलापूर. सोलापूर शहरातील विविध जिल्हा परिषद शाळा आणि खाजगी शाळेमध्ये मतदान केंद्र उभारण्यात आले आहे. उमानगरीत शरद पवार शाळा येथे माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी भेट घेतली. मतदारांची विचारपूस केली. अडचणी मतदारांना येऊ नयेत याची खबरदारी लोकप्रतिनिधी म्हणून विजय देशमुख हे घेत होते. पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आले आहे. तमिळनाडू आणि आंध्र प्रदेशातील शेकडो पोलीस बंदोबस्तासाठी बोलवण्यात आले आहेत. सकाळी 11 नंतर उन्हाचा पारा वाढल्याने पिण्याचे पाण्याची गैरसोय दिसून आली. कलेक्टरने आदेश देऊन देखील पाण्याची जार कमी पडल्याने तहानाने व्याकुळ झालेल्या मतदार चिडल्याचे दिसून आले. मतदार राजाला किमान पाण्याची तरी सोय व्हायला हवी होती अशी ओरड सुरू होती. शाळेच्या पटांगणात काही ठिकाणी सावलीसाठी मंडप मारण्यात आले होते, परंतु खूप मोठ्या मतदारांच्या रांगा दिसून आल्या. उन्हातान्हात कित्येक वयस्कर नागरिक देखील आपल्या परिवारासह येऊन मतदान करत होते. जिल्हाधिकाऱ्यांनी मतदान केंद्रावर पिण्याचे पाणी आणि आरोग्य परिचारिका उपलब्ध होतील असे आश्वासन दिल्याने बऱ्याच महिला व पुरुषांनी घरातून पाण्याच्या बाटल्याच आणल्या नव्हत्या, परंतु पाण्याचे जार कमी पडल्याचे दिसून आले. सकाळी 11 नंतर उन्हाच्या झळा वाढत गेल्याने पाण्यासाठी मतदान केंद्रावर आलेल्या जनतेला त्रास सहन करावा लागत आहे हे मात्र नक्की.
झालं का व्यवस्थित मतदान?
आज सकाळपासून सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा 7 वाजल्यापासून प्रत्येक बूथवर लोकांची गर्दी आहे. एकीकडे उन्हाचा पारा चढत असताना तसंच या निवडणुकीचाही पारा एवढ्या मोठ्या प्रमाणात चढला आहे की या देशाच्या भवितव्याची ही निवडणूक आहे. त्यामुळे लोक आता समजून आहेत की गेल्या 10 वर्षामध्ये ज्या देशामध्ये ज्या देशाच्या आदरणीय पंतप्रधानांनी जे कामं केलं, देशाचा विकासाकरता लागले, देशाचे संरक्षण असू द्या, गोरगरिबांचा ते विषय असू द्या, या सगळ्या गोष्टीचा विचार केला असताना या देशातल्या सगळे युवा लोक असू द्या किंवा इतर सगळ्या लोकांनी ठरविलं आहे की आता मतदान फक्त या देशाचा भवितव्य घडवायचं असेल तर नरेंद्र मोदी यांनाच करायचं.
धन्यवाद. ची सोय आहे का सर इथं इलेक्शन इथं?
ज्येष्ठ महिला कमीत कमी 111 नंबर बूथमध्ये 50 ते 60 ज्येष्ठ महिला बसल्या. ते पाण्याने व्याकुळ झाले.
व्याकुळ झाले.
पाण्याची सोय नाही आहे आणि उन्हामुळं सकाळी लोक लवकर आलेत, पण पाण्याची सोय काहीच नसल्यामुळं त्यांना त्रास होत आहे.
उन्हाळा.
आणि महिला 50-60च्या पुढच्या वयाच्या आहेत महिला.
सर, 100% बाटल्या आणल्या नाहीत का कोणी?
कोणी बाटल्या आणल्या, त्यांना वाटलं इथं सोय असेल वगैरे, पण कोणी कलेक्टर साहेबांनी सोय केलेली नाही, फक्त पोलिसांची सोय बाहेर केलेली आहे.
कलेक्टर साहेबांनी निवेदन दिलं. अच्छा अच्छा
आणि त्यांच्यासाठी सोय केलेली आहे, त्यांच्यासाठी पाणी आहे, नाश्ता आहे.
मतदारासाठी मिळालं नाही असं म्हणा.
जे मतदार बनतो त्यांना काहीच मिळालं, पाण्याची सोयच नाही. ऊन इतकं आहे, 40-45 ऊन आहे.
हे अत्यंत हे गैरसोय झालेली आहे.
गैरसोय झालेली आहे.
ओके, धन्यवाद सर. माझा नंबर घेऊन घ्या. ओके.